बोला.
नमस्कार सर, आम्ही समसम कंपनीकडून आलोय. तुम्हाला फ्रीज, टीव्ही, वॉशिंग मशीन याची काही आवश्यकता होती का?
नाही नाही.
अरे जाऊ दे बाबा, ह्याच्या तोंडाकडे बघून वाटायला लागलं असं हेच लोकांच्या घरी जाऊन टीव्ही बघत असन. अरे ह्याच्या थोबाडून मला गरीब वाटतंय ती.
ए, काय म्हणला तू? हा, हो, सांगा त्याला नीट बोलाय जरा. आणि काय म्हणला, मी गरीब वाटतोय? अरे भावड्या, आता तुम्ही यायच्या 10 मिनिटापूर्वी 3 लाख रुपये पेमेंट आले, 3 लाख रुपये सोयाबीनचं. आता घरात पडले अलमारीमध्ये, म्हण गरीब.
सॉरी सॉरी सर. अरे गप ना बाबा, ते घरातले माणसं बोलून आपल्याला हाणीन ना.
काय तुम्हाला मारायला मी घरातली माणसं बोलवीन? अरे तुमच्यासारख्या मच्छराला मारायला मला घरातल्या माणसाची गरज नाही, मी एकटाच बस. आणि तसं बी माझ्या घरी कुणीच नाही, मी एकटाच आहे. तुमच्यासारखे अजून चार जण आले ना तरी मी एकटाच काफी आहे.
अच्छा, तुम्ही घरी एकटेच आहेत का सर? एक मिनिट हा. सरक मग बाजूला. कुठे आहेत ते 3 लाख रुपये? दाखव, सरक.
दादा.
सरक बाजूला.
माझ्या काळजाची तार आज छेडली.